प्रोटीन्स खाल्ल्याने वजन कमी होते हे खरं आहे का? तर हो, जर आपण आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स घेतले तर आपलं वजन लवकरात लवकर कमी होते. तर नेमके आपण आपले घरगुती प्रोटीन्स कुठले आहेत की जे आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवे आणि त्याने आपले वजनही कमी होईल, तुमचे केस, चेहरासुद्धा चांगला होईल आणि तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. तर बघा, प्रोटीन्समध्ये येतात सर्वात पहिला नंबर येतो तो म्हणजे मूग, मोड आलेले मूग. याच्यामध्ये अगदी जास्त प्रोटीन्स आहेत की नॉनव्हेजपेक्षा सुद्धा जास्त प्रोटीन्स जे आहेत तर ते मोड आलेल्या मुगामध्ये आहे. म्हणजे तुम्ही मुगाची जी उसळ असते ना मोड आलेले, तर ती मुगाची उसळ तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळेस अल्टरनेटिव्ह डेज खात चला, म्हणजे एक दोन दिवस आड, एक दोन दिवस आड. याच्यामुळे तुमची केसांची ग्रोथसुद्धा चांगली होईल आणि तुमचं वजन पण तुम्हाला दिसेल की ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. याचबरोबर तुम्ही मोड आलेले आणखीनही खाऊ शकतात, म्हणजे जसे चणे असतात, चणे भिजत घालायचे रोज आणि तुम्ही ते पण रोज थोडे थोडे अगदी एवढे एवढे खाऊ शकतात किंवा फुटाणे खायचे. पनीरचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा, तुम्ही पनीरसुद्धा खात चला, पनीरसुद्धा एक प्रोटीन्सचा खूप चांगला सोर्स आहे. याचबरोबर सूर्यफुलाच्या बिया, पंपकिन सीड्स म्हणजे ज्याला म्हणतात डांगराच्या बिया, हिरव्या रंगाच्या असतात त्या सूर्यफुलाच्या बिया ह्या मुखवासामध्ये तुम्ही सर्वात पहिले तुमच्या ॲड करा. फुटाणे खायचे आहेत, फुटाण्यांमध्ये खूप चांगले प्रोटीन्स असतात. फुटाणे हे आपल्या भुकेला कंट्रोल करते, आपल्या शरीराला चांगले पोषक तत्व देते आणि ज्याच्यामुळे तुमचे केसांची पण ग्रोथ चांगली होते आणि तुमची तब्येत, फॅट्स जे आहेत तर ते फॅट्स तुमच्या शरीरातले कमी होतात. प्रोटीन्सचे सोर्समध्ये आणखीन एक येते आणि ते म्हणजे आहे सोया चंक्स. प्लीज हे तुम्हाला तुमच्या मुलांना पण द्यायचे, मुलांची तब्येत कमी करण्यासाठी नाही तर त्यांची मध्ये चांगली ताकद राहण्यासाठी, ते लवकर नाही थकावे, त्यांची उंची वाढावी यासाठी. तर सोया चंक्स हा सर्वात चांगला प्रोटीनचा सोर्स आहे, ज्याला बरेच लोक सोयाबीनच्या वड्या म्हणतात. यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स ॲड आहे, तुम्ही हे सुद्धा तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकतात. मसाला भात करतोय, त्या मसाला भातमध्ये तुम्ही सोया चंक्स वगैरे जे आहेत तर ते पण ॲड करू शकतात. याचबरोबर प्रोटीन्सच्या सोर्समध्ये चिकन पण येते, उकडलेले अंडेसुद्धा येतात. उकडलेल्या अंड्यांमध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स आहेत आणि खूप चांगले प्रोटीन्स आहेत. बरेच जण म्हणतात अंड्याचा पांढरा भाग नाही खायचा, पिवळा खायचा आहे. बरेच जण म्हणतात अंड्याचा पिवळा भाग खायचा आहे, पांढरा नाही खायचा आहे. माझं म्हणणं आहे अंड पूर्ण खा, ठीक आहे, अंड खा, उकडलेलं अंड करा आणि ते अंड उकडलेलं अंड खा किंवा तुम्ही ऑमलेट करू शकता, ऑमलेट बनवूनसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. अंड खाणं is important. काही काही लोकांना सूट नाही होत, त्यांनी फक्त तो येल्लो जे अंड्यातला बल्क आहे तेवढा फक्त तो खायचा नसतो. ओके, प्रोटीन्समध्ये आपण अजून जर बघायला गेलो सोर्स, तर मी आतापर्यंत तुम्हाला जेवढे जेवढे सोर्स सांगितलेले आहेत, सोयाबीनच्या वड्या म्हणजे सोया चंक्स आहे, पनीर आहे, टोफू आहे. टोफू सगळ्यांना माहिती आहे की नाही माहीत नाही आहे. टोफूसुद्धा प्रोटीनचा एक चांगला सोर्स आहे. तुमच्या घरातल्या मुलांना आणि तुम्ही स्वतःसुद्धा टोफूची सवय लावा. टोफू काय आहे? टोफू सोयाबीनच्या दुधापासून बनलेला सेम टू सेम पनीरसारखाच एक प्रकार आहे, तर टोफूसुद्धा एक चांगला आहे. राजमा आहे, राजमामध्ये सुद्धा खूप चांगले प्रोटीन्स आहे.
छोले आहे, चणे आहे, यांच्या तुम्ही भाज्या बनवूनसुद्धा खाऊ शकता. त्याच्यामध्ये खूप चांगले प्रोटीन्स जे आहेत तर ते तुम्हाला मिळतात. प्रोटीन्स खाल्ल्याने काय काय होते? सर्वात पहिले बऱ्याच महिलांना आपण बघतोय की ह्या महिलांना सकाळी ठीकठाक वाटत आहे आणि संध्याकाळी त्यांना अगदी गळालेलं वाटतं, असं वाटतं की आता आमच्यात काही जीवच नाही राहिलेला आहे, गळालेल्या असतात, फ्रेश बिलकुल नसतात, निगेटिव्ह असतात. बऱ्याच जणींचं वजन वाढत चाललं आहे कारण की ते फॅट्सच खात आहे, ते प्रोटीन्स खातच नाही आहे, म्हणून पण त्यांचे वजन हे खूप खूप जास्त वाढत चालले आहे. अशांनी प्रोटीन्स घेणं खूप गरजेचं आहे. प्रोटीन्स खाल्ल्याने तुमची बॉडी मेंटेन राहते. मी असं शब्द बिलकुल नाही म्हणत प्रोटीन खाल्ल्याने तुम्ही बारीक होताय, तुमच्यामध्ये चांगली ताकद राहते, भूक कंट्रोल होत राहते आणि तुम्ही मेंटेन राहतात, म्हणून तुम्हाला प्रोटीन्स खायचे. सर्वात मेन प्रोटीन्स खाल्ल्याने तुम्ही लवकर थकत नाही आहात. तुमची काय म्हणतायत इम्युनिटी पॉवर जी आहे म्हणजे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा तुमची वाढते, तुम्ही लवकर कुठल्याच आजाराला बळी पडत नाही आहात. तर जे जे कोणी इथे असतील की ते त्यांचं वजन कमी करण्याच्या शोधात आहे का चांगल्या आहाराच्या शोधात आहे, त्यांना त्यांचे केस, स्किन, तब्येत मेंटेन करायचे, अशांनी प्रोटीन्स त्यांच्या आहारामध्ये घ्यायला नक्की आणि नक्की सुरुवात करा. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे डेली फॅट कमी करण्यासाठी घरगुती उपाय कुठले आहेत. सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, लहान मुलांसाठी फोनिक्स क्लासेस घेऊन आलेलो आहोत. ज्यांनाही फोनिक क्लासेसला ॲडमिशन घ्यायचं असेल, चारशे नव्याण्णव रुपये फी आहे, पंचेचाळीस दिवसांची एक लेव्हल असणार आहे, वयमर्यादा आहे तीन ते दहा वर्ष, लाईव्ह लेक्चर असणार आहे, त्याचे रेकॉर्डेडसुद्धा दिले जातील. ॲडमिशनसाठी मला नक्की आणि नक्की संपर्क करा. Thank you.